संजय राऊत असं म्हणते की जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी शपथ घेतली आहे, तेव्हापासून चाळीस सैनिकांचा जीव गेला आहे. हे अपयश ठरलेले गृहमंत्री आहे, त्यांचा राजीनाम्याची मांग केली अमित शहाची त्यांनी.
त्या संजय राऊत पागलच्या औलादला म्हणा, काँग्रेसच्या सत्तर वर्षामध्ये पाच लाख सत्याऐंशी हजार लोक मारले गेले. ज्या वेळेला भारताचा पाकिस्तानचा तुकडा पडला, अडीच लाख महिलांवर बलात्कार झाले, तीन लाख महिला जबरदस्तीने पाकिस्तानने हिंदुस्थानच्या महिला उचलून नेल्या आणि सतत एकोणीसशे सत्या सत्याऐंशीपासून जम्मू काश्मीरमधल्या पंडितांना वेचून वेचून लिंग तपासून गोळ्या घालून ठार केले, अख्खा प्रांत खाली केला. आणि ह्यापूर्वी देखील आम्ही पाहिलं, किड्या मुंग्यासारख्या आमच्या जवानांना त्यांनी मारलं. नरेंद्र मोदी आल्यापासून पाकिस्तानवर नकेल कसली. त्यांच्या काळात चार हजार सैनिक मारले गेले. या तुलनेत जर समजा चाळीस सैनिका सैनिकांनी आपलं त्याला आपण म्हणतो शहीद झाले असतील, तर हा खूप मोठी तफावत आहे. काँग्रेसच्या काळात आणि या लोकांच्या काळामध्ये लाखो स सैनिक मारल्या गेले, जनता मारल्या गेली, पण आज जनता मारल्या जात नाही आणि मृत्यूचं प्रमाण त्यांच्या तुलनेमध्ये फक्त दोन टक्क्यावर आहे. हे प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांचं यश आहे.
संजय राऊत असंही म्हणताय की आताची जी निवडणूक झाली आहे ती पैसे घेऊन भ्रष्टाचारीने हे जिंकलेले आहे, यामुळे भाजप भ्रष्ट झाली आणि त्यांची बदनामी झाली.
ही निवडणूक खऱ्या अर्थाने तर मी मागे सांगितलं की आमच्या महाराष्ट्रात जर चुकीचे उमेदवार गेले नसते, बदलाबदली झाली नसती, तर हा रिझल्ट तुम्हाला उलटा पाहायला भेटला असता. आमच्या चुका आम्हाला नडल्या आणि जो निगेटिव्ह ने नेरेटिव्ह यांनी जो तयार केला महाराष्ट्रामध्ये, फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह जो तयार केला, त्या खोट्या प्रचाराला जनता बळी पडली. पण अशा खोटा प्रचार हा फार काळ टिकत नसतो. लोक भावनेत आलेत, भावना या देशात फार काळ चालत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या ही तर निवडणुकीमध्ये तर समजा सरकार आलंच, पण याच्या पुढचे रिझल्ट याच्यापेक्षा खूप चांगले असतील.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.